नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत मुशीचा खिम्मा. चला बघूया. आपण त्याच्यासाठी साहित्य बघूया. आपण ही मुशी घेतलेली आहे, ती मी स्टीम करून घेतलेली आहे. त्याचा त्याच्यातला मधला काटा काढून त्याचा मांस बाजूला करून घेतलेला आहे. हे बघा, त्याचा असं मांस खिम्मासारखा करून घेतलेला आहे थोडासा. आणि हा ए अर्धी वाटी नारळ खिचून घेतलेला आहे. हे मिरच्या घेतलेल्या आहेत चार पाच. हे एक टॅमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे मोठा, हे हे अख्खं लिंबू घेतलेलं आहे आणि हे लसूण आणि आळं ठेचून घेतलेलं आहे. आप त्याच्यासाठी आपल्याला गरम मसाला लागेल आणि ह्याच्यामध्ये आपण मुशीचा खिम्मा बनवूया. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे दोन पळी. आता ह्याच्या ह्याच्यामध्ये आपण आता हे आळं आणि लसूण ठेचलेलं आहे ते घालून घेऊया. लगेच आपण ह्याच्यामध्ये हा एक कांदा मोठा कापून घेतलेला आहे तो घालूया. आता हे चांगलं लाल होईपर्यंत आपण कांदा हा परतून घेऊया. आता आपण लगेच हे टॅमॅटो घालून घेऊया एक, आणि हे चांगलं नरम होईपर्यंत आपल्याला हे शिजवून. आता आपलं कांदा टॅमॅटो व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपण ह्या खोबऱ्याच्या वा खोबऱ्याचं हे होते ना की खोबरं खिचलेलं होतं ना, त्याच्यामध्येच आपण हे मिरच्या होत्या त्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि हे कांदा टॅमॅटो बरोबर व्यवस्थित परतून घ्यायचं. हा कांदा, लसूण आणि मिरची आणि खोबरं ह्याचं हे सगळं हे परतून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा हळद घालूया आणि एक चमचा गरम मसाला घालूया, दो दीड चमचा घालूया. आणि आपल्याला आपण मिरची घेतलेली आहे पण थोडासा नॉर्मल अर्धा चमचा मसाला घालूया आपण आणि चवीपुरतं हे मीठ घालूया. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत मसाला. हे बघा, आपलं हे परतून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया, थोडंसं, आणि ह्या म ह्या मसाल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला हे असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा, ह्याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हा मुशीचा खिम्मा करून घेतलेला आहे ना तो घालूया.
आणि हे याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण याच्यामध्ये पाण्याचा थोडासा असा शिपका मारून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये लगेच आपल्याला हे लिंबू आहे ना पूर्ण ते पिळून घ्यायचं आहे. त्या बिया आपल्याला काढून याचं पिळून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला ही दोन्ही लिंबाच्या काचऱ्या अशा ह्याच्यामध्ये पिळून घ्यायच्या आहेत. एखादी बी पडली तर आपण लगेच ती काढून टाकायची बाहेर. आता हे व्यवस्थित असं लिंबू घातल्यावर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे थोडंसं मिक्स झालं की लगेच आपण ह्याच्यामध्ये आपला घरचा मसाला आहे, गरम मसाला आहे ना, तो घालूयात. आपण आधी घातलेला आहे, थोडासा अर्धा चमचा आत्ता घालूयात. आता आपण हे असंच झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं त्याला वाफ घेऊन व्यवस्थित असं त्याला मुशीला शिजवून घेऊ. शी आपली मुशी शिजलेलीच आहे, पण थोडं हे ड्राय होईपर्यंत असं थोडंसं याला वाफ काढून शिजवून घ्यायचं. हा बघा आपला खिम्मा तयार आहे. मस्त छान चमचमीत आणि मस्त होतो. असाच तुम्ही करून बघा मुशीचा खिम्मा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे तो. आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बाय.